रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
निवडणूक प्रक्रियेविषयी गैरसमज पसरवल्यास कारवाई, जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. दिशाभूल करणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये. सांगली लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे रोजी मतदान पार पडले. मतदान प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शकपणे पार पडली. निवडणूक प्रक्रियेबाबत कोणत्याही व्यक्तींनी कोणत्याही माध्यमातून गैरसमज अथवा दिशाभूल करणारा मजकूर प्रसारित केल्यास संबंधितावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिला आहे. ते म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघांतर्गत सर्व विधानसभा मतदारसंघांची झालेल्या मतदानाची आकडेवारी आजही ॲपवर पाहण्यासाठी उपलब्ध असून प्रत्येक मतदान केंद्रावर असणारे मतदान प्रतिनिधी यांच्याकडेही झालेल्या मतदानाची आकडेवारी उपलब्ध असते. ते म्हणाले, दिनांक 11 मे रोजी मध्यरात्री सांगलीमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला. पाऊस व वाऱ्यामुळे निवडणूक कागदपत्र ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये EVM strong room नव्हे, फायर अलाराममध्ये बिघाड होऊन फॉल्स अलाराम झाला होता. दिनांक 12 मे रोजी सकाळी उमेदवार व उमेदवार प्रतिनिधी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, फायर ऑफिसर, सार्वजनिक बांधकाम विभाग, विद्युत विभाग यांनी संयुक्त भेट देऊन पाहणी केली असता सदर स्ट्रॉंग रूम बाहेरील भिंतीवरील फायर अलाराम यंत्रणेमध्ये पावसाच्या वाऱ्याने बिघाड झाला असल्याचे निदर्शनास आले. परंतु आतील बाजूस असणारा फायर अलाराम व्यवस्थित कार्यरत आहे. या ठिकाणी आग सदृश्य कोणतीही परिस्थिती निदर्शनास आली नाही. अवकाळी पावसापासून स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिरिक्त उपाययोजना केल्या आहेत.